मिरजेत विविध संघटनांचा मिरजेतील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये संयुक्त वृक्षारोपण उपक्रम उत्साहात साजरा. मिरजेतील न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना, सांगली जिल्हा अग्रवाल समाज, परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट व न्यू इंग्लिश स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आज न्यू इंग्लिश स्कूलच्या मैदानावर वृक्षारोपण उपक्रम हाती घेण्यात आला. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण विभागाचे उपविभागीय अधिकारी नवनाथ अवसरे, मिरज पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, महापालिका माजी उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या हस्ते वृक्षारोपण घेण्यात आले. सदरचा वृक्षारोपण उपक्रमात जवळपास 200 देशी औषधी वनस्पती व फळांची झाडे लावण्यात आली. दिनांक 5 जूनपासून पर्यावरण दिनाचे औचित्य साधून पूर्ण वर्षभर वृक्षारोपण करण्याचा मानस या संघटनांनी घेतलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा वृक्षारोपण कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूल शाळेच्या मैदानावर घेण्यात आला. यात प्रामुख्याने अग्रवाल समाज सांगली जिल्हा, परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट आणि न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना या संघटनांनी यात सहभाग घेतला. तत्पूर्वी देशी वृक्ष संवर्धन काळाची गरज हा परिसंवाद ठेवण्यात आला होता. डॉक्टर बापूजी साळुंके ज्युनियर सायन्स कॉलेजचे प्राध्यापक PM सुतार यांनी हा परिसंवाद घेऊन सर्व विद्यार्थ्यांना देशी आणि वनस्पती वृक्ष संवर्धनावर मोलाचे मार्गदर्शन केले. सदरच्या कार्यक्रमात पर्यावरणावर आधारित विविध स्पर्धा घेण्यात आला. त्यामध्ये प्रामुख्याने चित्रकला, निबंध लेखन स्पर्धा घेण्यात आल्या. सर्व विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य देण्यात आले. सदरच्या कार्यक्रमात सांगली जिल्हा अग्रवाल समाजाच्या महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हा कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. सदरच्या कार्यक्रमात सिद्धी व्हील्स मिरज यांच्याकडून सर्व वनस्पती व फळांची झाडे पुरवण्यात आली. यावेळी अग्रवाल समाज सांगली जिल्हा संघटनेचे महिला अध्यक्ष ॲडव्होकेट सारिका अग्रवाल, उपाध्यक्ष नीलम अग्रवाल, पूनम अग्रवाल, किशोरी अग्रवाल, बबिता अग्रवाल यांच्यासह अग्रवाल समाजाच्या कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे संयोजन माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली आतिश अग्रवाल, प्रभात हेटकाळे, डॉक्टर विकास पाटील, प्राध्यापक मिलिंद अग्रवाल, मंदार वसगडेकर, विशाल लिपानी पाटील, अजित पोद्दार, उपमुख्याध्यापक उत्तम पाटील, पर्यवेक्षिका MS Jadhav, Sandeep Pitale, Babasaheb Altekar, doctor Suryakant Bhawal, Suhas Koshti, Prakash Bhandare, Sanjay Kanade, doctor Ranjit Chidgupkar, Ankush Kolekar व माजी विद्यार्थी संघटनेचे सर्व सदस्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.